वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सातपूर येथील अंबिका स्वीट समोर पावसाचे पाणी साचल्यामुळे येणाऱ्या गाड्यांना अडथळा निर्माण झाल्याने नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण. नाशिकमध्ये 2 दिवसापासून पावसाची संततधार चालू असल्याने सातपूर येथील अंबिका स्वीट समोर पावसाचे पाणी साचल्यामुळे वाहनांना कसरत करावी लागत आहे. तसेच पावसाळ्याला सुरुवात झाली आहे, अजून पूर्ण पावसाळा बाकी आहे. पहिल्या पावसामध्येच ही हालत आहे तर पुढे काय होणार असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित होतोय. महानगरपालिकाचा हा भोंगळ कारभार जनतेसमोर आला आहे. महानगरपालिकेला आता तरी जाग येईल का याच्याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून ही समस्या आहे. दरवर्षी येथे पाणी साचते. आता बंदोबस्त लवकरात लवकर करावा असं नागरिक बोलत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.